भाजप नेते समरजित सिंग घाटगे यांची भाजपला अखेर सोडचिठ्ठी. भाजप नेते समरजित सिंग घाटगे यांनी भाजपला अखेर सोडचिठ्ठी दिली आहे. आज तेवीस ऑगस्ट कागलमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी समरजित यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची घोषणा केली. गेल्या काही दिवसांपासून समरजित घाटगे भाजपला सोडचिठ्ठी देणार याची चर्चा रंगली होती. त्यावर आज अधिकृतपणे शिक्कामोर्तब झालाय. तीन सप्टेंबर रोजी कागलमधील गैबी चौकात पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये समरजित घाटगे तुतारी फुंकणार असल्याची घोषणा जयंत पाटील यांनी केली आहे. जयंत पाटील यांनी सांगितलं की पवार साहेब कायम समरजित घाटगे यांच्या पाठीशी राहतील, त्यामुळे समरजित घाटगे यांचं लीड किती असणार ते मोजा. दोन महिन्यांमध्ये सरकार आपलंच येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. समरजित यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो असं जयंत पाटील म्हणाले. गेल्या वर्षभर माझ्या मनामध्ये असलेली चिंता आज मिटली आहे, त्यामुळे मी आनंद व्यक्त करत असल्याचं जयंत पाटील म्हणाले. फुले शाहू आंबेडकरांचा विचार सोडल्यानंतर बहुजन समाज कसा एकवटतो हे लोकसभेला तुम्ही दाखवून दिलंय, आता विधानसभेला देखील दाखवून द्यायचं असल्याचं त्यांनी सांगितलंय.